नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे कांद्याची खेकडा भजी. त्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचे 4 कांदे कापून घेतलेत, बेसन पीठ घेतले, हिरवी मिरची बारीक कापून घेतली, कोथिंबीर आणि धने मी खलबत्त्यामध्ये असे जाडसर कुटून घेतलेत. तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी आपण कांद्याला मीठ चांगलं चोळून घ्यायचे. मी मीठ चोळून घेतले कांद्याला. आता पाणी सुटले त्याला, लगेच घालायचे मिरची, हिरवी मिरची, कुटलेले धने, कोथिंबीर, परत एकदा मिक्स करून घेते. ही भजी लगेच मीठ घातलं की लगेच बनवायला घ्यायची, नाहीतर मग जास्त पाणी सुटतं कांद्याला. पाव चमचा ओवा घालणार आहे. आता घालायचे बेसन पीठ, लागेल तसेच घालायचे थोडं थोडं. साईडला मी तेल तापवायला ठेवले, हे कालवलं की लगेच भजी सोडायची आपल्याला, नाहीतर पाणी सुटतं भजीला लगेच. लागेल तसंच थोडं थोडं बेसन पीठ घालायचं याच्यामध्ये आणि लगेच भजी तळायला घ्यायची, नाहीतर लगेच पाणी सुटतं कांद्याला. झालंय, बघू शकता मिक्स. आता मी भजी बनवायला घेते. तेल पण तापले, मी आता एक एक सोडून घेते भजी. पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, पाणी कांद्याला सुटतं ना त्यामध्येच होते भजी. टाकून घेते सगळ्या भज्या, पलटी करून घेते आता भजी. आणि भजी तळताना फास्ट गॅसवरच भजी तळायची, चांगले कुरकुरीत होते भजी. झालेली आपली भजी फ्राय करून छान सोनेरी रंग आलाय. आता मी काढून घेते प्लेटमध्ये.
राहिलेली भजी पण मी तळून घेणार आहे, मग दाखवते तुम्हाला. तर तयार आहेत आपले कुरकुरीत खेकडा भजी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.